तर आत्ताची सर्वात मोठी बातमी, बारावी परीक्षेचा निकाल उद्या म्हणजे 5 मे 2025 रोजी लागणार आहे. तर आपण बघू शकतोय, बारावी परीक्षेचा निकाल उद्या 5 मे 2025 रोजी लागणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल लागणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, बारावी परीक्षेचा निकाल, HSC बोर्डाचा महाराष्ट्राचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन लागणार आहे. बघू शकतोय, बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी ही माहिती दिलेली आहे. बारावीचा निकाल उद्या लागणार आहे. उद्या ठीक 1 वाजता बारावीचा निकाल लागणार आहे. उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. कोणत्या कोणत्या वेबसाईट्सवर आपण हा निकाल बघू शकतो, ते अधिकृत वेबसाईट्स आपण बघूया. mahahsscboard.maharashtra.gov.in, mahresult.nic.in, nikal.gov.in, nikal.nic.in, mahahsc.in, mahhsscboard.in. तर या अधिकृत वेबसाईट्सवर तुम्ही निकाल बघू शकाल. तर निकाल बघण्यासाठी mahresult.nic.in या वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, तिथे तुम्हाला रोल नंबर म्हणजेच तुमचा सीट नंबर आणि मदर्स फर्स्ट नेम टाकल्यावर व्ह्यू रिझल्ट करून तुम्हाला तुमचा निकाल दिसेल. तर आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, बारावी परीक्षेचा निकाल उद्या 5 मे 2025 रोजी लागणार आहे. जर तुम्ही मराठी योजना माहिती या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.